सध्या संपूर्ण राज्याचं आराध्य दैवत असलेल्या विठुरायाची पंढरी नगरी ही आषाढी यात्रा जवळ आल्यामुळे भाविकांच्या गर्दीमुळे दुमदुमली आहे. सध्या हजारो भाविक विठुरायाच्या दर्शनाला पंढरपूरमध्ये येत आहेत. अशातच बेळगावहून शुभम पावले हा तरुण भाविक देखील पंढरपूरमध्ये विठुरायाच्या दर्शनासाठी आला होता. विठ्ठलाचं दर्शन घेण्या अगोदर शुभम हा आपल्या मित्रांसोबत पंढरपूरमधील चंद्रभागा नदीच्या पात्रामध्ये स्नानासाठी गेला. मात्र नदीमध्ये आंघोळीसाठी उतरलेला शुभम हा मात्र काळाच्या फेऱ्यात अडकला. चंद्रभागा नदीमधील पुंडलिक मंदिर येथे नदीमध्ये आंघोळ करत असतानाच पाण्याचा अंदाज न आल्याने अचानकपणे नदीच्या प्रवाहामध्ये शुभम पावले हा वाहून गेला. मात्र मोठ्या भक्तिभावाने विठुरायाच्या दर्शनासाठी आलेल्या शुभम पावले याची विठ्ठलाचं दर्शन घेण्याची इच्छा मात्र अधुरीच राहिली आहे. नदीमध्ये बुडून शुभम पावले या तरुणाचा मृत्यू झालेला आहे. आज शुक्रवारी सकाळी सातच्या सुमारास चंद्रभागा नदीमध्ये एक दुःखद घटना घडली. बेळगाव येथील सत्तावीस वर्षीय शुभम पावले या तरुणाचा पुंडलिक मंदिराजवळ नदीमध्ये बुडून मृत्यू झाला आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी मित्रांसोबत आनंदाने आलेल्या शुभमने सकाळी नदीत स्नानासाठी पाऊल टाकलं, पण पाण्याचा अंदाज न आल्याने तो खोल पाण्यामध्ये वाहून गेला. चार तासांच्या अथक शोधानंतर त्याचा मृतदेह हाती लागला आहे, पण तोपर्यंत सारं संपलेलं होतं. आषाढी यात्रेच्या तोंडावर चंद्रभागा नदीकाठी सध्या भाविकांची गर्दी वाढत आहे. पवित्र स्नानासाठी येणाऱ्या भक्तांच्या सुरक्षेसाठी प्रशासनाने जीवरक्षक यंत्रणा तातडीने सज्ज करावी अशी मागणी सध्या भाविकांमधून होतीये.